विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाला बसलेला जबर फटका लक्षात घेता पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबई महापालिका निवडणुकीवर आतापासून लक्ष केंद्रित केलंय. त्यानुसार नव्या वर्षात ते मुंबईतील शाखांना भेट देणार असून स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार असल्याचं पक्षाकडून सांगण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीत अपेक्षित यश न मिळाल्यानं शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांकडून शिवसर्वेक्षण यात्रा काढण्यात आली होती. यात पक्षातर्फे नेमण्यात आलेल्या निरीक्षकांनी आपला अहवाल सादर केलाय. महापालिका निवडणूक पक्षासाठी अस्तित्वाची लढाई असणार आहे. त्यामुळे डिसेंबर अखेरीस मुंबईतील विधानसभा मतदारसंघनिहाय उद्धव ठाकरे स्वतः पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहेत. महापालिका निवडणूक पक्षानं स्वबळावर लढावी अशी मागणी अनेक पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येत असल्यानं याबाबत ते त्यांची मतं जाणून घेणार असल्याचं कळतंय. विधानसभा निवडणुकीत नेमक्या कोणत्या चुका झाल्या याबाबत आढावा घेऊन त्यानुसार रणनीती आखण्यासंदर्भात ते पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. उद्धव ठाकरे यांनी मंगळवारी अजमेर शरीफ येथील हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिस्ती दर्ग्याच्या आठशे तेराव्या उरूस निमित्त चादर अर्पण केली. पक्षनेते विनायक राऊत, उपनेते नितीन नांदगावकर आदी या प्रसंगी उपस्थित होते. यावरून शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या Sheetal Mhatre यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. उबाठानं अजमेरला चादर पाठवली म्हणे, पण कधी कोणत्या मंदिरात देवीला साडी चोळी पाठवली असं काही ऐकण्यात किंवा पाहण्यात आहे का कुणाच्या? कुणाचं काय तर कुणाचं काय, अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना नेत्या Sheetal Mhatre यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. आता यावर ठाकरे गटाकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.